सीतेवाडी या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला होता. त्या घटनास्थळावर आपण आहोत. या ठिकाणी भयंकर असा अपघात झाला होता. अ, इथून सूत्रांच्या हवाल्याने असं कळतं आहे की तवेरा गाडी होती. तवेरा गाडीने या टू व्हीलरला वरती जे माणसं होती ते टू व्हीलरला उडवलेलं आहे आणि खूप मोठा भयंकर असा अपघात झालेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकत आहात, या ठिकाणी अ, रक्त पडलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव झाल्याने अ, दोन व्यक्ती जागेवरच मयत झाल्याचं कळतं आहे. तुम्ही बघू शकता.
आणि लहान मुलगी पण अं, जागेवर ठा- म्हणजे ठार नाही झाली, पण पंधरा वीस मिनिटं हॉस्पिटलला जातपर्यंत होती. तर सांगत होते नाही का, हे इथले पब्लिक सांगत होती का पंधरा वीस मिनिटं होती, पण ते हॉस्पिटलपर्यंत जातपर्यंत त्या लहान मुलीचा पण जीव गेलेला आहे नाही का.
अच्छा, म्हणजे दो तीन व्यक्तींचा जागेवरच मृत्यू, सॉरी जागेवर नाही पण एका व्यक्तीचा आठ वे आठ वर्षीय जी
म्हणजे तीन व्यक्ती, हा बघा तो बघ ना, हे हे- हे दाखवा हे गाडीचा सायलेन्सर, हे बघा छोटे छोटे तुकडे झाले, गाडीची नंबर प्लेट आहे, हे छोटे छोटे तुकडे, म्हणजे गाडीचा ह्या तुकड्यांवरून आपण पाहू शकतोय चक्काचूर झालेला आहे.
गाडीचा अक्षरशः चक्काचूर झालेला पाहायला मिळतो आलेला आहे.
हो, मग
या ठिकाणी गाडीचा चक्काचूर झालेला पाहायला मिळतोय.
हे बघा त्या छोट्या मुलीची बॅग वगैरे काहीतरी वाटते.
छोट्या मुलीची बॅग आहे आणि याला रक्त देखील लागलेलं आहे.
गाडीचं आपलं पार्ट्स आहे, ठीक आहे.
गाडीचे पार्ट्स,
गाडीची इकडे हेडलाईट वगैरे, इकडे हेडलाईट आणि हे काय बुट बिट इथं सगळे पडले. म्हणजे एकदम भयानक अशी परिस्थितीत ऍक्सिडेंट झालेला दिसतोय.
बुट वगैरे पडले. इथले जे स्थानिक नागरिक आहेत ते सांगत आहेत की अपघाताचा आवाज इतका भयंकर होता की खूप मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज आल्याचं त्यांना कळलं आणि ते पळत आले. हे जे हातमोजे आहेत, खाण्याचे काही पदार्थ आहेत ते या ठिकाणी अस्ताव्यस्त पडलेले आहेत. आणि हे देखील तुम्ही बघू शकताय, हे रक्तच आहे,
हा बघ ना भाऊ, भाऊ हे पण दाखवा इकडं. हा जा जा,
हे रक्तच आहे.
हे सर्व रक्तच आहे.
हो, हे रक्तच आहे.
हा हे रक्तच आहे सगळं रक्त. आता हे बऱ्याच ऍक्सिडेंट होऊन वेळ झालाय ना. सगळ्यात महत्वाचं बघ ना भाऊ, तिथपासून पूर्ण गाडीचा भुगा भुगा झालाय बघ, फार इथपर्यंत भुगा आहे, इथपर्यंत भुगा आहे,
या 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 ठिकाणी ऍक्सिडेंट झाला होता आणि ती गाडी अक्षरशः फरफटत इथपर्यंत आलेली आहे.
पन्नास साठ फूट, हो शंभर फूट
पन्नास ते साठ फूट, हो पन्नास ते साठ फूट गाडी फरफटत आली आहे. आणि हे ब्रेक मारल्याचे निशाण तुम्ही बघताय, टायरचे टायरचे निशाण तुम्ही बघत आहात.
गाडी आली.
खूप खतरनाक पद्धतीने ब्रेक मारलेला आहे.
हे बाजूला बाजूला.
आणि प्रमुख कारण असे आहेत मित्रांनो, हे नगर कल्याण महामार्गावर जे अपघात होतात याला ह्या प्रामुख्याचं कारण हे आहे की वेगावर नियंत्रण नसणे. अतिशय वेगात या ठिकाणी नगर कल्याण महामार्गावर वाहने चालवले जातात आणि याचाच प्रत्यय म्हणून हे असे मृत्यू, दुर्दैवी मृत्यू आपल्याला पाहायला मिळतात. आतापर्यंत जेवढे नगर कल्याण महामार्गावर अपघात झालेले आहेत त्या महामार्गावरती प्रमुख कारण हे वेग आहे आणि वेगामुळेच आतापर्यंत सर्व जे मृत्यू झालेले आहेत ते प्रमुख कारण वेगच होतं.
आणि महिना ऍक्सिडेंट होतोच आणि मृत्यू डायरेक्ट
आणि गणेशखिंडपासून तर ते या खालीपर्यंत एक महिना एका महिना अखेर शंभर टक्के ॲक्सिडेंट होतोच आणि याच्यामध्ये प्रवाशांचा जीव जातोच.
पूर्ण आळेफाटा मृत्यू.
परंतु नगर कल्याण महामार्गावर भयंकर असे अपघातच नेहमीच होत असतात आणि त्याच्यामध्ये प्रवाशांना जीव गमवावा लागतो. वेगावर नियंत्रण नसणं हे महत्त्वाचं कारण आहे.
तर ऐक ना, अजून असं सांग की
अधिकृत माहिती अजून मयत किती व्यक्ती आहेत हे अजून तरी समोर आलेलं नाही आहे, परंतु तीन व्यक्तींचा मृत्यू झाला आहे असं समजतं आहे. अधिकृत माहिती आल्यानंतर तुम्हाला कळवण्यात येईलच. आणि जे मृत व्यक्ती आहेत त्यांचं नाव किंवा ते कुठले आहेत हे अजून तरी अधिकृतरित्या समजलेलं नाही. या व्हिडिओ काढेपर्यंत तरी अजूनपर्यंत समजलेलं नाही, ते तुम्हाला लवकरच समजेलच. आम्ही ती माहिती पोलीस प्रशासनाकडून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, हा नगर कल्याण महामार्ग आहे, याच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होते. त्याचं कारण वेगावर नियंत्रण नसणं आहे. त्यामुळं या नगर कल्याण महामार्गावर ज्यावेळेस आपण प्रवास करत असाल त्यावेळेला वेगावर नियंत्रण जरूर ठेवा आणि स्वतःची काळजी घ्या.
आणि आपण पण बऱ्याच वेळा पाहिले सांग की ते तरकारी गाड्या वगैरे
आणि आम्ही आम्ही पण बऱ्याच वेळेला बघितलेलं आहे, तरकारी गाड्या मोठ्या प्रमाणामध्ये खूप फास्ट जातात या ठिकाणी आणि त्यांच्यामध्ये माल असतो आणि ते ब्रेक लागत नाही, कधी कधी ताबा सुटतो आणि यामुळे हे अपघात सर्रास आपल्याला पाहायला मिळतात. तर पाहत राहा मित्रांनो शिवजन्मभूमी टाइम्स, सीतेवाडी, जुन्नर.
नगर कल्याण महामार्गावर अपघात झाला आहे, ज्यामध्ये टू व्हीलर आणि कारचा भीषण अपघात झालेला दिसून येतोय. सीतेवाडी गावाजवळ हा अपघात झाला असून यामध्ये दोन जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. या अपघातामधील एक जण गंभीर जखमी असून सरकारी रुग्णालय ओतूर या ठिकाणी उपचारासाठी पाठवले असल्याचे कळते आहे.
हेल्मेटची काच ना, हेल्मेटची काच, कुठल्या तरी महिलेचा काय ब्लाऊज वगैरे आहे ना,
गंभीर जखमी व्यक्ती ही आठ वर्षांची असल्याचं कळत आहे. हा अपघात इतका भयंकर होता की ज्यामध्ये टू व्हीलर गाडीचा चक्काचूर झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते.
रुमाल,
नगर कल्याण महामार्गावर अपघातांची मालिका संपता संपत नसल्याचे पाहायला मिळते आहे.
इथे लहान छोटे छोटे पार्ट
आणि या कल्याण नगर महामार्गावरच आठ तासातच तीन अपघात झाल्याचं समोर आलंय.
काय हे काय काहीतरी पॅन्ट दिसते भाऊ, पॅन्ट दिसते.
आतापर्यंत झालेल्या अपघातांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी झाल्याचे कळते आहे.
हा या त्या, त्या ठिकाणी रक्त आहे, बघू शकता बघा, कुठं कुठं गाड्या आल्या
नगर कल्याण महामार्ग हा मृत्यूचा सापळा ठरतो आहे. अपघातांमध्ये वाहनांचा वेग हे प्रमुख कारण असल्याचं समोर येत आहे.
बघा, या ठिकाणी रक्त दिसतंय पूर्ण, हे रक्तच दिसतंय ना भाऊ?
येणाऱ्या काळामध्ये प्रशासनानं या गोष्टीकडं गांभीर्यानं बघण्याची देखील गरज आहे. नगर कल्याण महामार्गावर होणाऱ्या अपघातांमध्ये अतिवेग असणं, रोड हिप्नॉसिस हे देखील कारण असू शकतं असा अंदाज वर्तविला जातो आहे. शिवजन्मभूमी टाइम्स, सीतेवाडी, जुन्नर.